नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा डिजिटल लर्निंग या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 10, 11 आणि 12 नोव्हेंबर 2024 या 3 दिवसाचे current affairs अभ्यासणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, फिक्कीचे नवीन अध्यक्ष कोण बनणार आहेत? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे हर्षवर्धन अग्रवाल. इमामी लिमिटेडचे उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक हर्षवर्धन अग्रवाल यांची 2024-25 साठी फिक्कीचे अध्यक्ष म्हणून निवड झाली आहे. तर हर्षवर्धन अग्रवाल हे फिक्कीचे वरिष्ठ उपाध्यक्ष आहेत. तर हर्षवर्धन अग्रवाल हे अध्यक्षपदी डॉक्टर अनिश शहा यांची जागा घेणार आहेत. तर डॉक्टर अनिश शहा हे 21 नोव्हेंबर रोजी रिटायर होत आहेत. तर त्यांच्या जागी हर्षवर्धन अग्रवाल यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर यांची नियुक्ती ही 2024-25 या वर्षासाठी असणार आहे. Federation of Indian Chambers of Commerce and Industry ही एक गैरसरकारी व्यापारी संघटना आहे. तर या संघटनेचे नवीन अध्यक्ष असणार आहेत हर्षवर्धन अग्रवाल. नेक्स्ट आहे, अलीकडेच पहिल्या डिजिटल लोकसंख्येच्या घड्याळाचे उद्घाटन कोठे करण्यात आले? तर याचे योग्य उत्तर आहे बेंगळुरू. नोव्हेंबर 2024 मध्ये Institute for Social Economic Change Bengaluru येथे पहिल्या डिजिटल लोकसंख्येच्या घड्याळाचे उद्घाटन करण्यात आलेले आहे. हे कर्नाटक आणि देशाच्या लोकसंख्येचा वास्तविक वेळेचा अंदाज देईल. हे घड्याळ रिअल टाइममध्ये लोकसंख्येचे अपडेट प्रदान करणार आहे. हे राज्य लोकसंख्येचा डेटा दर 1 मिनिट 10 सेकंदांनी देईल आणि देशाच्या लोकसंख्येचा डेटा दर 2 सेकंदांनी अपडेट करणार आहे. तर बघा, देशातील पहिल्या डिजिटल लोकसंख्येच्या घड्याळाचे उद्घाटन कर्नाटक राज्यातील बेंगळुरू या ठिकाणी करण्यात आलेले आहे. नेक्स्ट आहे, पूर्वी प्रहार हा त्रिदेशीय लष्करी सराव कोठे आयोजित करण्यात आला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे लडाख. पूर्वी प्रहार सराव 2024, ठिकाण आहे लडाख. कालावधी आहे बघा 8 ते 18 नोव्हेंबर 2024 या कालावधी दरम्यान पूर्वी प्रहार हा लष्करी सराव होणार आहे. यामध्ये सहभागी झालेले आहेत भारतीय लष्कर, नौदल आणि हवाई दल. याचा उद्देश आहे पूर्व सीमेवर भारताच्या एकात्मिक संरक्षण क्षमतेचे प्रदर्शन करणे. तर बघा, पूर्वी प्रहार सराव 2024 हा लडाख या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. नेक्स्ट आहे, अमेरिकेचे 47वे राष्ट्राध्यक्ष कोण बनले आहेत? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे डोनाल्ड ट्रम्प. रिपब्लिकन पक्षाचे डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचे 47वे राष्ट्राध्यक्ष बनलेले आहेत. तर त्यांनी या इलेक्शनमध्ये कमला हॅरिस यांचा पराभव केलेला आहे. ट्रम्प हे 2016मध्ये पहिल्यांदा राष्ट्राध्यक्ष झाले. 2020च्या निवडणुकीत ते जो बायडन यांच्याकडून पराभूत झाले होते. अमेरिकेतील 538 जागांपैकी ट्रम्प यांच्या रिपब्लिकन पक्षाने 277 जागा जिंकल्या आहेत. तर अमेरिकेत राष्ट्राध्यक्ष होण्यासाठी 270 जागांची आवश्यकता आहे. तर डोनाल्ड ट्रम्प हे पूर्ण बहुमताने निवडून आलेले आहेत. तर कमला हॅरिस यांच्या पक्षाला 224 जागा मिळालेल्या आहेत. तर अमेरिकेचे 47वे राष्ट्राध्यक्ष बनलेले आहेत डोनाल्ड ट्रम्प. नेक्स्ट आहे, कोणत्या देशाच्या पर्यटन विभागाने अभिनेता सोनू सूदची पर्यटनासाठी ब्रँड अँबॅसिडर म्हणून नियुक्ती केली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे थायलंड.
प्रसिद्ध अभिनेता सोनू सूदची थायलंड पर्यटनासाठी ब्रँड अँबॅसिडर आणि सल्लागार म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. थायलंडच्या पर्यटन आणि क्रीडा मंत्रालयाने त्यांना अधिकृतपणे मानद पर्यटन सल्लागार ही पदवी दिलेली आहे. नेक्स्ट आहे, QS आशिया रँकिंग 2025मध्ये IIT दिल्लीचा रँक किती आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे 44वा. QS आशिया रँकिंग 2025 नोव्हेंबर 2024मध्ये प्रसिद्ध झालेली आहे. तर ही दरवर्षी जागतिक विद्यापीठ क्रमवारी जाहीर करते. उच्च शिक्षण आणि करिअर माहितीसाठी ही एक विशेषज्ञ विश्लेषक आणि उपाय प्रदाता कंपनी आहे. तर QS आशिया रँकिंग 2025मध्ये शीर्ष तीन विद्यापीठे कोणते आहेत बघा. पेकिंग विद्यापीठ चीन, the university of हाँगकाँग आणि नॅशनल युनिव्हर्सिटी ऑफ सिंगापूर. तर हे तीन क्रमांक आहेत आशियामधील पहिले तीन क्रमांक. तर या रँक लिस्टमध्ये भारतातील पहिले टॉप 5 कोणते आहेत बघा. दिल्ली याचा क्रमांक आहे 44वा, IIT Mumbai 48व्या क्रमांकावरती आहे, IIT Madras 56 क्रमांकावरती, IIT Kharagpur 60व्या क्रमांकावरती आणि IISc Bengaluru हे 62 क्रमांकावरती आहेत. तर QS आशिया रँकिंग 2025मध्ये IIT दिल्लीचा रँक आहे 44वा आणि IIT मुंबईचा रँक आहे 48वा. नेक्स्ट आहे, अर्धसंवाहक धोरण लागू करणारे भारतातील पहिले राज्य कोणते बनले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे गुजरात. तर अर्धसंवाहक म्हणजेच सेमीकंडक्टर धोरण लागू करणारे गुजरात हे भारतातील पहिले राज्य बनले आहे. गुजरात सरकारने गुजरात सेमीकंडक्टर पॉलिसी 2022-2027 सादर केलेली आहे. सेमीकंडक्टर स्वावलंबनात गुजरातचे स्थान मजबूत करणे हे या धोरणाचे उद्दिष्ट आहे. मायक्रॉनच्या प्रगत सेमीकंडक्टर असेंब्ली, टेस्ट, मार्क आणि पॅक प्लांटची पायाभरणी गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांच्या हस्ते सानंदमध्ये करण्यात आलेली आहे. तसेच बघा, टाटा इलेक्ट्रॉनिक्स प्रायव्हेट लिमिटेड आणि तैवानच्या पॉवरचिप सेमीकंडक्टर मॅन्युफॅक्चरिंग कॉर्पोरेशनद्वारे धोलेराच्या उदयोन्मुख सेमिकॉन सिटीमध्ये भारतातील पहिली AI सक्षम सेमीकंडक्टर फॅब्रिकेशन सुविधा स्थापित केली जात आहे. तर अर्धसंवाहक धोरण लागू करणारे भारतातील पहिले राज्य आहे गुजरात. नेक्स्ट आहे, जगातील सर्वात तरुण बुद्धिबळपटू कोण बनला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे अनिश सरकार. कोलकाताचा अनिश सरकार हा भारतातील आणि जगातील सर्वात तरुण बुद्धिबळपटू बनला आहे. अनिशने 3 वर्षे 8 महिने आणि 19 दिवसांच्या वयात फिडे रेटिंग मिळवलेले आहे. अनिशने ऑक्टोबरमध्ये पश्चिम बंगाल राज्य 9 वर्षाखालील खुल्या स्पर्धेत भाग घेतला होता. अनिशने या स्पर्धेत 8 पैकी 5.5 गुण मिळवलेले आहेत. तर जगातील सर्वात तरुण बुद्धिबळपटू बनलेला आहे भारताचा अनिश सरकार. नेक्स्ट क्वेश्चन आहे, आंतरराष्ट्रीय मनी ट्रान्सफरसाठी रिअल टाइम ट्रॅकिंग सुरू करणारी पहिली भारतीय बँक कोणती बनली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे IDFC first bank.
IDFC first bank ही पहिली भारतीय बँक बनली आहे जी परदेशात पाठवलेल्या पैशांसाठी रिअल टाइम ट्रॅकिंग ऑफर करते. ही सेवा स्विफ्टच्या भागीदारीत विकसित करण्यात आलेली आहे. बँकेच्या मोबाईल ॲप आणि इंटरनेट बँकिंग प्लॅटफॉर्मवर ही सेवा उपलब्ध आहे. रिअल टाइम ट्रॅकिंगसह बँकेने ग्राहकांना त्यांच्या क्रॉस बॉर्डर व्यवहारांवर लक्ष ठेवण्याचे अधिकारही दिलेले आहेत. स्विफ्ट GPI plugin ग्राहकांना त्यांच्या परदेशातील पैशाचे हस्तांतरणाचा मागोवा घेण्याचा मार्ग प्रदान करते. तसेच ट्रॅकर निधीच्या स्थितीबद्दल रिअल अपडेटही प्रदान करते. तर आंतरराष्ट्रीय मनी ट्रान्सफरसाठी रिअल टाइम ट्रॅकिंग सुरू करणारी पहिली भारतीय बँक ठरलेली आहे IDFC first bank. Next आहे, भारतात राष्ट्रीय शिक्षण दिन कधी साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर आहे 11 नोव्हेंबर. मौलाना अब्दुल कलाम आझाद यांच्या जयंतीनिमित्त भारत दरवर्षी 11 नोव्हेंबर रोजी राष्ट्रीय शिक्षण दिन साजरा करतो. तर मौलाना अब्दुल कलाम आझाद हे स्वतंत्र सैनिक, विद्वान आणि स्वतंत्र भारताचे पहिले शिक्षण मंत्री होते. तर त्यांच्या जयंतीनिमित्त भारतात दरवर्षी 11 नोव्हेंबर रोजी राष्ट्रीय शिक्षण दिन साजरा केला जातो. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी हो भाषेचा संविधानाच्या 8व्या अनुसूचीमध्ये समावेश करण्याची मागणी केली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे आसाम. नोव्हेंबर 2024 मध्ये आसामचे मुख्यमंत्री हिमंत बिस्वा शर्मा यांनी हो भाषेचा संविधानाच्या 8व्या अनुसूचीमध्ये समावेश करण्याची मागणी केलेली आहे. तर ही जी भाषा आहे ही आसाम, झारखंड, ओडिसा आणि पश्चिम बंगालच्या काही भागांमध्ये बोलली जाते. तर हो या भाषेचा संविधानाच्या 8व्या सूचीमध्ये समावेश करण्याची मागणी आसामचे मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या देशाने कुशल भारतीय व्यावसायिकांसाठी व्हिसा कोटा 20,000वरून 90,000पर्यंत वाढवला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे जर्मनी. नोव्हेंबर 2024 मध्ये जर्मनीने कुशल भारतीय व्यावसायिकांसाठी व्हिसा कोटा 20,000वरून 90,000पर्यंत वाढवला आहे. जर्मनीमध्ये कुशल व्यावसायिकांची मोठी कमतरता आहे आणि ही कमतरता भरून काढण्यासाठी भारतात प्रतिभा शोधली जात आहे. जर्मनीतील कामगारांच्या कमतरतेचे प्रमुख कारण म्हणजे तेथील लोकसंख्या झपाट्याने वृद्ध होत आहे. त्यामुळेच जर्मनीने भारतीय व्यावसायिकांसाठी व्हिसा कोटा 20,000वरून 90,000पर्यंत वाढवलेला आहे. नेक्स्ट आहे, तनुश्री पांडेने वर्ल्ड सॉफ्ट टेनिस चॅम्पियनशिपमध्ये कोणते पदक जिंकले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे रौप्य पदक. भारताच्या तनुश्री पांडेने चीनमधील जिंगशान येथे झालेल्या जागतिक सॉफ्ट टेनिस स्पर्धेत सॉफ्ट टेनिसमध्ये रौप्य पदक जिंकले आहे. 21 वर्षाखालील महिला वैयक्तिक एकेरीच्या अंतिम सामन्यात तिला चायनीज तैपेईच्या चियांग मिन यू हिच्याकडून 3-4 असा पराभव पत्करावा लागला. तर बघा, सॉफ्ट टेनिस स्पर्धा कशी असते, तर कडक पिवळ्या बॉलऐवजी सॉफ्ट रबर बॉलचा वापर आणि एक वेगळी स्कोरिंग सिस्टीम हे दोन मार्ग आहेत जे सॉफ्ट टेनिस लॉन टेनिसपेक्षा वेगळे आहेत. म्हणजे सॉफ्ट टेनिस वेगळे आहे आणि लॉन टेनिस वेगळे आहे. तर लॉन टेनिसमध्ये कडक पिवळा बॉल वापरला जातो आणि सॉफ्ट टेनिसमध्ये सॉफ्ट रबर बॉलचा वापर केलेला जातो. नेक्स्ट आहे, कर्नल CK Naidu ट्रॉफीमध्ये 400 धावा करणारा पहिला फलंदाज कोण बनला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे यशवर्धन दलाल.
CK Naidu ट्रॉफीमध्ये 400हून अधिक धावा करणारा यशवर्धन दलाल पहिला ठरला आहे. यशवर्धन दलाल हा हरियाणाकडून खेळतो. त्याने 426 धावा केल्या आहेत आणि अजूनही तो खेळत आहे. कर्नल CK Naidu trophy ही देशांतर्गत क्रिकेट स्पर्धा आहे आणि याचे आयोजन BCCIने केलेले आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतीय सैन्याने आपल्या उत्तर कमांडमध्ये 550 मशीन पिस्तूल समाविष्ट केले आहेत, त्याचे नाव काय आहे? तर या मशीन पिस्तूलचे नाव आहे अस्मी. नोव्हेंबर 2024मध्ये भारतीय लष्कराच्या उत्तर कमांडने 550 स्वदेशी सबमिशन पिस्तूल यशस्वीपणे समाविष्ट केले आहेत. अस्मी मिशन पिस्तूल हैदराबाद स्थित लोकेश मशीन लिमिटेडने बनवलेले आहे. अस्मी पिस्तूल हे दहशतवादी आणि बंडखोरांविरुद्ध जवळच्या लढाईसाठी आणि विशेष ऑपरेशनसाठी डिझाईन केलेले आहे. तर बघा, भारतीय सैन्याने उत्तर कमांडमध्ये 550 मशीन पिस्तूल समाविष्ट केलेले आहेत. तर या मशीन पिस्तूलचे नाव आहे अस्मी. नेक्स्ट आहे, नुकतेच निधन झालेल्या शारदा सिन्हा कोण होत्या? तर याचे उत्तर आहे लोकगायक. बिहारच्या नायटिंगल शारदा सिन्हा यांचे वयाच्या 72व्या वर्षी निधन झाले आहे. त्या बिहारमधील लोकप्रिय गायिका होत्या. त्यांनी मैथिली, भोजपुरी व्यतिरिक्त हिंदी गाणी गायली आहेत. त्यांना 1991मध्ये पद्मश्री, 2018मध्ये पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तसेच 2000मध्ये त्यांना संगीत नाटक अकादमी पुरस्कारही मिळालेला आहे. नेक्स्ट आहे, शांतता आणि विकासासाठी जागतिक विज्ञान दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर 10 नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो. तर बघा, शांतता आणि विकासासाठी जागतिक विज्ञान दिन हा दरवर्षी 10 नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो. जागतिक शांतता आणि शाश्वत विकासासाठी त्याच्या महत्त्वाच्या भूमिकेची आणि योगदानाची आठवण करून देण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. तर 2024ची थीम आहे विज्ञानाद्वारे समुदायांचे सक्षमीकरण. नेक्स्ट आहे, AI readiness index 2023मध्ये भारत कितव्या क्रमांकावर आहे? तर याचे उत्तर आहे 72व्या. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीने आर्टिफिशियल इंटेलिजन्स रेडीनेस इंडेक्स जारी केला आहे. या अभ्यासात 174 अर्थव्यवस्थांचा समावेश करण्यात आला होता. 174 देशांपैकी भारत 72व्या क्रमांकावर आहे, तर बांगलादेश 113व्या, श्रीलंका 92व्या आणि चीन 31व्या क्रमांकावर आहे. या इंडेक्समध्ये शीर्ष 3 देश आहेत सिंगापूर, डेन्मार्क आणि अमेरिका. तर सगळ्यात शेवटचे 3 देश आहेत दक्षिण सुदान, अफगाणिस्तान आणि मध्य आफ्रिकन प्रजासत्ताक. नेक्स्ट आहे, the सॅटेनिक वर्सेस हे कोणाचे पुस्तक आहे ज्याच्या आयातीवरील बंदी दिल्ली उच्च न्यायालयाने उठवली आहे? तर याचे उत्तर आहे सलमान रश्दी. राजीव गांधी यांनी 1988मध्ये सलमान रश्दी यांच्या the सॅटेनिक वर्सेस या वादग्रस्त पुस्तकाच्या आयातीवर बंदी घातली होती. या विरोधात उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली होती. नोव्हेंबर 2024मध्ये उच्च न्यायालयाने म्हटले आहे की अधिकारी बंदीबाबत कोणतीही अधिसूचना सादर करण्यात अयशस्वी ठरले असल्याने बंदी आदेश अस्तित्वात नाही असे गृहीत धरले जाऊ शकते. या पुस्तकाच्या नावावर मुस्लिम धर्माच्या लोकांनी आक्षेप घेतला होता. या कादंबरीवर बंदी घालणारा भारत हा पहिला देश होता. सलमान रश्दी हे ब्रिटिश भारतीय लेखक आहेत.
तर यांच्या the सॅटॅनिक वर्सेस या पुस्तकावर आयातीवरील बंदी दिल्ली उच्च न्यायालयाने उठवलेली आहे. नेक्स्ट आहे, चौथा LG horse polo cup 2024 कोठे आयोजित करण्यात आला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे लडाख. लडाखमध्ये लेफ्टनंट गव्हर्नर BD Mishra यांनी गोशन द्रासच्या हॉर्स पोलो मैदानावर चौथ्या LG horse polo cup 2024चे उद्घाटन केले. तसेच या ठिकाणी लडाखच्या पहिला पोलो स्टेडियम गोशन द्रास याचेही अनावरण करण्यात आलेले आहे. नेक्स्ट आहे, कोणत्या देशाने नुकतीच महासागर शिखर परिषद 2024 आयोजित केली होती? तर याचे योग्य उत्तर आहे भारत. नोव्हेंबर 2024मध्ये भारतीय नौदलाने हिंदी महासागर प्रदेशमध्ये सागरी सुरक्षेसाठी आपला मोठा पोच उपक्रम सुरू ठेवत महासागर शिखर परिषदेचे यशस्वीपणे आयोजन केले. तर 2024 मधील ही महासागर शिखर परिषदेची तिसरी आवृत्ती आहे. नेक्स्ट आहे, 2015 ते 2023 पर्यंत क्षयरोग म्हणजेच टीबीच्या घटनांमध्ये किती टक्के घट झाली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे 17.7%. 2015 ते 2023 या काळात भारतात टीबीच्या घटनांमध्ये 17.7% लक्षणीय घट झाली आहे. जागतिक आरोग्य संघटनेच्या जागतिक क्षयरोग अहवाल 2024 नुसार क्षयरोगाच्या घटनांमधील घट ही जागतिक सरासरी 8.3 टक्क्यांच्या दुप्पट आहे. भारताने 2025 पर्यंत क्षयरोगाचे उच्चाटन करण्याचे लक्ष्य ठेवलेले आहे. नेक्स्ट आहे, जगातील सर्वात मोठी आणि 110 वर्षे जुनी मगर कोणत्या देशात मरण पावली? तर याचे योग्य उत्तर आहे ऑस्ट्रेलिया. नोव्हेंबर 2024 मध्ये जगातील सर्वात मोठी आणि 110 वर्षे जुनी मगर ऑस्ट्रेलियामध्ये मरण पावली आहे. तिचे नाव कॅसियस असे होते. कॅसियस ही खाऱ्या पाण्यातील मगर होती. तिची लांबी 5.48 मीटर म्हणजेच 18 फूट आणि वजन 1 टनापेक्षा जास्त होते. कॅसियसला बंदिवासात ठेवण्यात आले होते आणि गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये या मगरीचे नाव होते. तर जगातील सर्वात मोठी आणि 110 वर्षे जुनी मगर कॅसियस ही ऑस्ट्रेलिया या देशामध्ये मरण पावलेली आहे. नेक्स्ट आहे, सर्वोच्च न्यायालयाने कोणत्या विमान कंपनीला लिक्विडेशनचे आदेश दिले आहेत? तर याचे उत्तर आहे जेट एअरवेज. नोव्हेंबर 2024 मध्ये सर्वोच्च न्यायालयाने जेट एअरवेज विमान कंपनीला लिक्विडेशनचे आदेश दिले आहेत. आर्थिक संकटामुळे जेट एअरवेजचे ऑपरेशन 2019 पासून बंद आहे. जेट एअरवेजची स्थापना नरेश गोयल यांनी 1992 मध्ये केली होती. बघा, लिक्विडेशन म्हणजे काय? तर ही कंपनी बंद करण्याची प्रक्रिया. लिक्विडेशनमुळे कंपनीचे अस्तित्व संपुष्टात येते. यामध्ये कंपनीची मालमत्ता विकली जाते आणि त्यातून मिळणारा पैसा कंपनीच्या कर्जदार आणि भागधारकांमध्ये वाटला जातो. नेक्स्ट आहे, दरवर्षी जागतिक लसीकरण दिन कधी साजरा केला जातो? तर 10 नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो. जागतिक लसीकरण दिन 10 नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो. तर जागतिक लसीकरण दिन प्रथम जागतिक लस सुरक्षा उपक्रमाचा भाग म्हणून 2012 मध्ये जागतिक आरोग्य संघटनेने सुरू केलेला आहे. नेक्स्ट आहे, भारताने कोणत्या देशाला 2 water jet power fast interceptor craft भेट दिले आहेत? तर याचे उत्तर आहे मोझांबिक. नोव्हेंबर 2024 मध्ये भारताने मोझांबिकला 2 जल जेटर चालवणारे फास्ट इंटरसेप्टर क्राफ्ट भेट दिले आहेत.
या बोट्सचा कमाल वेग 45 नॉट्स एवढा आहे. 12 नॉट्सच्या वेगाने 200 नॉटिकल मैल अंतर ते कापू शकते. नेक्स्ट आहे, दहशतवाद विरोधी परिषद 2024 कोठे आयोजित करण्यात आली? तर याचे योग्य उत्तर आहे नवी दिल्ली. 7 नोव्हेंबर 2024 रोजी नवी दिल्ली येथे राष्ट्रीय तपास संस्थेने 2 दिवसीय दहशतवाद विरोधी परिषद 2024 आयोजित केली होती. कोणी आयोजन केले होते बघा, तर राष्ट्रीय तपास संस्था म्हणजेच NIA ने ह्याचे आयोजन केलेले होते. दहशतवाद विरोधी परिषद 2024च्या उद्घाटन सत्राला केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा यांनी संबोधित केले. या दरम्यान गृहमंत्र्यांनी घोषणा केली की गृह मंत्रालय लवकरच दहशतवाद, दहशतवादी आणि त्यांना पाठिंबा देणाऱ्या संपूर्ण पर्यावरणाशी लढण्यासाठी राष्ट्रीय दहशतवाद विरोधी धोरण आणि सादर करणार आहे. नेक्स्ट आहे, जीवनमान सुधारण्यासाठी आशियाई विकास बँकेने कोणत्या राज्याला 200 दशलक्ष डॉलर्सचे कर्ज दिले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे उत्तराखंड. आशियाई विकास बँकेने उत्तराखंडमधील जीवनमान सुधारण्यासाठी 200 दशलक्ष डॉलर्सचे कर्ज दिले आहे. हवामान आणि पर्यावरणीय जोखमींना लवचिक असणारी शहरी पायाभूत सुविधा निर्माण करणे हा यामागचा उद्देश आहे. याशिवाय उत्तराखंडमध्ये पाणी पुरवठा वितरणातही सुधारणा करण्यात येणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, जागतिक रेडिओग्राफी दिवस कधी साजरा केला जातो? तर 8 नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो. क्ष-किरणांच्या शोधासाठी दरवर्षी 8 नोव्हेंबर रोजी जागतिक रेडिओग्राफी दिवस साजरा केला जातो. तर 2024ची थीम आहे Radiographer Seeing the Unseen. Next question आहे, Friends India's Closest Strategic Partners या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर श्रीराम चोलिया हे आहेत. तर बघा, नोव्हेंबर 2024मध्ये परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी नवी दिल्लीतील इंडिया हॅबिटेट सेंटरमध्ये प्रोफेसर श्रीराम चोलिया यांच्या Friends India's Closest Strategic Partners या पुस्तकाचे प्रकाशन केलेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.